तर मी फ्रेश झाली आहे. म्हटलं चला आता मस्त फ्रेश व्हावं, हात पाय धुवून धुवात आणि मस्त आपला मेकअप करून घ्यावा. संध्याकाळची क्रीम बिम लावून आवरावं आपलं. तर मला चहा बनवायचा आहे, त्यासाठी मी चहाचे भांडे घेऊन जाते पहिलं. बाकीचे भांडे घेऊन जाणं होऊन नाही तर नाही. पहिलं आधी चहाचं, मग बाकी. आधी चहा बनवते. तर मी दूध सोडत आहे. तर मला चहा बनवायचा आहे, चहा प्यायची वेळ झाली आहे, त्यामुळे म्हटलं चला दूध आणले आम्ही. तर आज विकत दूध. तर मी चहा बनवत आहे. दूध टाकलं एक कप भर. आता चहा टाकते, सुरू करते मस्त स्पेशल चहा. तर हे पहा, माझा चहा उकळून झालेला आहे, स्पेशल गरमागरम. तर या चहा प्यायला मी चहा पण पित आहे, मस्त गरम गरम चहा. मग कशी थंडीच लागत होती. तर मी बनवणार आहे खिचडी भात. त्यासाठी मी मिरची, कांदा, कोथिंबीर चिरून घेतली आणि टोमॅटो आणि बटाटा चिरून घेते आता, आणि नंतर मग फोडणीला टाकणार आहे. तर अशा प्रकारे मी चिरून घेतलेला आहे. तर मी खिचडी भात टाकते फोडणीला. कुकर लावायचा आज भाताचा. तर तेल टाकले मी, आता जिरे मोहरी टाकते आणि मस्त. तर मी अशा प्रकारे सगळं तळून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे कुकरची शिट्टी झालेली आहे आमची. तीन शिट्ट्यात भात रेडी. अशा प्रकारे जेवण रेडी आहे. तर या जेवायला घेतलेलं आहे मी जेवण.